बसलेले असायचे, सचिव बसायचे. आज एक बार ठीक आहे बसलेत, बाकी कुठल्याही खात्याचा मंत्री नाही. आणि म्हणून जर असं वाटत असेल आपल्याला की ही आयुध आता गरजच नाही, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावांची गरज नाही. सुधीर भाऊ, तुम्हाला आठवतं का गेल्या दोन चार वर्षामध्ये आपलं नॉन गव्हर्नमेंट बिल, ज्याला अशासकीय बिल आपण म्हणतो, तुम्ही चांगली मांडली का, तुम्ही मांडली का, सगळ्यांची आपण वाचलीत, एकदा तरी चर्चेला आलेली आठवतं तुम्हाला? एकदाही आठ आ आठवतं तुम्हाला? एकदाही आठ आ झालं नाही. मी तेच सांगतोय, म्हणजे अशासकीय बिलांवर चर्चा सुद्धा या सभागृहामध्ये झाली नाही. अरे आपण सभागृह काय चालवतोय? आम्ही विरोधाला विरोध करत नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही तिकडे असलो आणि इकडे असलो तरी माझा आग्रह आणि आमचा आग्रह तोच असतो की ज्या काही प्रथा परंपरा आहेत, नियम आहेत, जे काही ठरवून दिलेलं कामकाज आहे, त्या कामकाजाला, महत्वाच्या कामकाजाला महत्व दिलं पाहिजे. आम्ही किती तास बसायला तयार आहोत, न पेक्षा कारणाशिवाय दोन चार लोकांनी फक्त बोलायचं आणि सांगायचं काय की सभागृहामध्ये एक कॅबिनेट मंत्री आहे त्यामुळे सभागृह चालवायला बंदी नाही. अरे कशाला मग तो तरी बसवता? सुधीर भाऊ जे आता म्हणाले सचिवांना इथं बसू द्या, याच्यातून काय बोध घेणार आहोत की नाही आपण? आणि म्हणून या विषयावर गांभीर्याने चर्चा तरी करा, न पेक्षा ही आयुध काढून तरी टाका. काय याला काही बोतड झालेली आयुध आहेत सगळी. दोनशे त्र्याण्णवचे प्रस्ताव पाच पाच पेंडिंग. आता उद्या पुन्हा पुढच्या मंगळवारी एक, गुरुवारी एक प्रस्ताव येईल, मंगळवारी एक प्रस्ताव येईल आणि अंतिम आठवड्याचा दोनशे ब्याण्णव अन्वये प्रस्ताव येईल. हे कशाकरता प्रस्ताव पाहिजेत? इथं कोणाही सरकार कोणाचंही असू दे, कोणावर टीका नाही, टिप्पणी नाही. हे सभागृहाचं कामकाज कधीतरी शिस्तीनं, कधीतरी नियमानं आणि किती कुठल्या कामा कामकाजाला प्राधान्य देणार आहे याच्यावर कधीतरी गांभीर्याने विचार होणार आहे की नाही, एवढाच फक्त माझा प्रश्न आहे.
खोतकरजी.
महाराज, आपलं सभागृह हे प्रथा आणि परंपरेने अत्यंत उच्च पातळीवरचं सभागृह अध्यक्ष महोदय, नियमाने चालणारं सभागृह. देशाच्या पातळीवर, जगाच्या पातळीवर महाराष्ट्र विधानसभेचं कामकाज बघण्यासाठी अनेक सदस्य किंवा अनेक शिष्टमंडळ या ठिकाणी येतात. आपण त्यांचा नाम उल्लेख करतो, कधी या देशाचे आले, कधी त्या देशाचे आले. अध्यक्ष महाराज, अलीकडच्या कालखंडामध्ये आम्ही नव्वद पासून या सभागृहामध्ये अध्यक्ष महाराज, पण असं नाही बघितलं अध्यक्ष महाराज कधी या सभागृहामध्ये अशा सातत्याने मंत्री असतील. गिरीशभाऊ, तुम्ही पाहू नका माझ्याकडे रागाराग.
मंत्री असतील मंत्री असतील अध्यक्ष महाराज, जबाबदारी ज्यांची आहे ना अध्यक्ष महाराज, त्यांना तुम्ही निश्चितपणे या तुम्हाला अधिकार दिला तो अध्यक्ष महाराज या सर्व सभागृहाने तुम्हाला बोलण्याचा, आणि तुम्हीच नाही बोलणार तर मग कसं होईल अध्यक्ष महाराज? तुम्ही जर नाही बोलणार तर मग ही ही खुर्ची जर नाही बोलणार तर मग कसं होईल अध्यक्ष महाराज? कशी प्रथा परंपरा? मग मला सांगा अध्यक्ष महाराज की हे सभागृहाची जी गरिमा आहे ही गरिमा टिकवण्याचं काम निश्चितपणे तुमचंही आहे आणि सन्माननीय मंत्री महोदय आणि सन्माननीय सदस्याचं या ठिकाणी. माननीय सुधीर भाऊनी जी व्यथा किंवा भास्कररावांनी असेल किंवा बबनरावांनी जी व्यथा या ठिकाणी व्यक्त केली अध्यक्ष महाराज, त्याच व्यथा किंवा त्याच वेदना आमच्याही मनामध्ये अध्यक्ष महाराज. आम्ही आज सकाळी नऊ पासून येऊन बसलो अध्यक्ष महाराज, आम्ही सारखं बसतो गेले अनेक दिवस तुम्ही बघता आम्ही सकाळी नऊ पासून येऊन बसतो सभागृहामध्ये. मला असं वाटतं की हे जे नवीन सदस्य आहेत अध्यक्ष महाराज, एकदा यांचा क्लास घेणं गरजेचं आहे. पूर्वी कधी काळी आपण हे सभागृहाचे सभा घ्यायचो, कामकाजामध्ये भाग घ्यायचो, अजितदादा कायम आपल्याला दिसायचे अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये, पण आता आजकाल तेही दिसत नाही सभागृहामध्ये. आज माफ करा, हरकत नाही, कौटुंबिक काय असेल तर हरकत नाही, परंतु या सभागृहामध्ये अनेक सदस्य अध्यक्ष महाराज जे कायमस्वरूपी किती वेळ अध्यक्ष महाराज मी तुम्हाला आठवण करून देऊ इच्छितो. मला आठवते की एक वेळेस सभागृह सकाळी नऊला सुरू झालं, भास्करराव भास्करराव एक वेळेस सभागृह सुरू झालं अध्यक्ष महाराज, सकाळी नऊला सभागृह सुरू झालं, रात्री सकाळ दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ पर्यंत सभागृह चाललं, हल्ला नाही अध्यक्ष महाराज त्या काळात सभागृहातून कोणी. परत आलो सकाळी, रात्रभर तर थांबलोच थांबलो, पण सकाळी नऊ वाजेपर्यंत थांबलो मी सभागृहामध्ये. अध्यक्ष महाराज ही परंपरा आपल्या सभागृहाची, त्यामुळे निश्चितपणे या विषयावर आपण आपलं मत व्यक्त केलं पाहिजे. आपल्या माध्यमातून आपण या सभागृहाचा डेकोरम राहील, या सभागृहाची गरिमा राहील, या संदर्भाने आपल्या खुर्चीने प्रयत्न केले पाहिजे.
महाराष्ट्र विधानसभा नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये या ठिकाणी जो प्रस्ताव आपण चर्चेला घेतला होता, दोन प्रस्तावावर चर्चा या ठिकाणी सुरू असताना नानाभाऊ पटोले यांनी सुरुवात केली, भास्करराव जाधव पण या ठिकाणी बोललेत, त्याचप्रमाणे सुधीरजी मुनगंटीवार, सर्वच. तसं जर बघितलं तर महाराष्ट्र ही गौरवशाली परंपरा आहे आणि या ठिकाणी चर्चा होत असताना सर्व मंत्री महोदय, कमीत कमी ज्येष्ठ मंत्री असेल त्यांनी उपस्थित राहणं या ठिकाणी गरजेचं होतं. त्याच पद्धतीने जे अधिकारी असतील ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणं, ज्यावेळी चर्चा सुरू झाली एकही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नव्हतात. त्यात शासनाने तात्काळ त्या ठिकाणी आपण दखल घेऊन संबंधित जेवढे अधिकारी असतील त्यांच्यावर सुद्धा त्या पद्धतीच्या सूचना आपण या ठिकाणी दिल्या पाहिजे. आणि सर्वच विरोधी पक्षाचा प्रस्ताव असेल किंवा सत्तारूढ पक्षाचा जरी प्रस्ताव असेल तर महाराष्ट्रातील जनतेला काही अपेक्षा असतात, काही शेतकऱ्यांचे प्रश्न असतात, काही कामगारांचे प्रश्न असतात, महिलांचे प्रश्न असतात, ते सोडवण्यासाठी सर्व सदस्य या ठिकाणी बसतात. परंतु या ठिकाणी दोन्ही प्रकारच्या गावच्या सदस्यांची मानसिकता बघितल्यानंतर आपण आज या ठिकाणी ही बैठक जी आहे ही स्थगित या ठिकाणी करतो आणि हा स्थगित करून टाका. अधिकारी जे राहणार नाही तर काय करणार त्यांना मग? हा अधिकाऱ्यांनी मग त्या अधिकाऱ्यांवर त्या कारवाई केली पाहिजे. हा हा मग दररोज दररोज गिरीश भाऊ सकाळपासून बघितलं, ज्या वेळेला बसता अधिकारी कोणी राहते, पीए बसलेले असतात फक्त खाली. जर सत्तारूढ गटाचे पक्षाचेच माणसं बोलणार असतील तर काय? हा, आज तुम्ही स्थगित करा सभागृहाची बैठक, उद्या सकाळी दहा पंचेचाळीस वाजता सुरू होईल. काय सांगणार त्यांना?